Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वडूज, तालुका खटाव येथील दक्षिण मळवी वाण्याची बाग येथे नवतरुण मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या सहभागातून ज्योतिर्लिंग मंदिरात श्री कालभैरवनाथ देवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली.
करा. आरती ओवाळू, भावारती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
यामध्ये रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी सकाळी 9 ते 1 श्री कालभैरवनाथ मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व होम हवन आरती.
व्याघ्र बारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
दुपारी 2 ते 4 वाजता गजी मंडळाचा कार्यक्रम, तर सायंकाळी 4 ते 7:30 वाजेपर्यंत ज्ञानाई भजनी मंडळ शिरंबे, तालुका कोरेगाव यांच्या भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
वारी वारी जन्म मरणाते वारी, अरे पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय श्री शंकरराव स्वामी.
दुपारी 2 ते रात्री 8 वाजेपर्यंत महाप्रसाद वाटप कार्यक्रम घेण्यात आला.
आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय.
दरम्यान जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाईसह विविध मान्यवरांनी या मंदिरात भेट देऊन श्री कालभैरव देवाचं दर्शन घेतलं.
कर्पूर गौरा भोळा नेमिनीच्या अर्धांगी पार्वती समना.
डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.